माझ्या प्रिय भावंडांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय सावित्री, सविनय जय भीम. आज मी एका डॉक्टरकडे आलेलो आहे. म्हणजे आजारी पडले की माणसं डॉक्टरकडे जातात, पण फक्त माणसं आजारी पडतात अशातला भाग नाही. कधी कधी एखादा प्रदेश, देश हा सुद्धा आजारी पडतो आणि त्यालाही डॉक्टरला दाखवायची गरज आहे असं मला मनोमन वाटतं. हे प्रोफेशनली डॉक्टर आहेत, डॉक्टर देवळेकर. हे पुण्यात असतात आणि यांचं एक मोठं हॉस्पिटल आहे. आणि अलीकडे त्यांनी महाराष्ट्र धर्माची नव्याने मांडणी केली असं मला कळलं, म्हणून मी त्यांना भेटायला आलेलो आहे. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
मला एक प्रश्न असा आहे की हा महाराष्ट्र धर्म जाणून नवा नव्या पद्धतीने तुम्ही मांडताय, तो जाणून घेण्यापूर्वी जरा मला या महाराष्ट्राची जडणघडण जी आहे ती जरा टप्प्याटप्प्याने आपण समजून घेऊ, म्हणजे आमच्या सामान्य प्रेक्षकांना कळेल की निदान आपण घडलो कसे.
बरोबर,
तर आदिम काळातल्या महाराष्ट्राबद्दल आपण एक दोन तीन मिनिटं पाच मिनिटं बोला. अमोल डॉक्टर हे फक्त मेडिकल डॉक्टर नाहीयेत, तर यांचा इतिहासाच्या संदर्भामधला, संस्कृतीच्या संदर्भामधला आणि विज्ञानाच्या संदर्भामधला चांगला नीट अभ्यास असणारा हा डॉक्टर आहे. आणि म्हणून मी फक्त समाजशास्त्री लोकांकडे गेलो असतो, पण ज्याला विज्ञानही माहिती आहे आणि ज्याला समाजही माहिती आहे, समाजशास्त्रही माहिती आहे, अशा माणसाकडे मुद्दाम आलेलो आहे. आणि ते पण महाराष्ट्र संकटग्रस्त अवस्थेमध्ये असताना मी आलेलो आहे. तर पहिल्यांदा मी जसं तुम्हाला बोललो की आदिम महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये आपण थोडीशी मांडणी करावी.
नक्की. अं, सर्वांना जय महाराष्ट्र. मित्र हो, सरांनी आताच सांगितलं की आपण डॉक्टरकडे नेमकं कशासाठी जातो, तर आजारी पडलं की जातो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की हल्ली काही आजारी पडल्यावरच माणसं डॉक्टरकडे जात नाहीत. तर कुठल्याही कंपनीमध्ये तुम्ही गेलात, जॉब मिळायचा असेल तर तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट लागतो, किंवा तुम्हाला कुठं परदेशात जायचं असेल तर फिटनेस सर्टिफिकेट लागतं, किंवा तुमच्याकडे चांगले पैसे असेल तर वर्षातून तुम्ही एकदा तुमचा रिपोर्ट करून घेता आणि त्या रिपोर्टमध्ये बघता की तुमचा रक्तगट नेमका कुठला आहे, तुमच्या रक्तातली साखर नेमकी कुठली आहे, तुमची किडनी कशी आहे, तुमचं लिव्हर कसं आहे, तुमचं डोकं कसं आहे, सगळे जे काही मिळाले तुम्हाला ते बरोबर आहे की नाही, हा मेडिकल रिपोर्ट असतो.
बरोबर लागते, अगदी हम्म
म्हणजे जे तुम्ही आहात त्याचा तो रिपोर्ट असतो.
हम्म
तशाच पद्धतीने आपण महाराष्ट्रीयन म्हणून काय आहोत, आपली गुणसूत्र काय आहेत, आपले जेनेटिक काय आहे, आपला भूगोल काय आहे, आपला इतिहास काय आहे, आपला वर्तमान हा आपल्या भूतकाळावर अवलंबून असणार आहे.
घडलो कशी,
आणि तो भूतकाळ हा फक्त काही सणावळ्यांमध्ये, इतिहासामध्ये राजे महाराजांचा नसतो, तर तो तुमचा जनुकीय असतो, क्रोमोझोमचा असतो, तुमच्या पुरातत्वाचा असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा मी घेण्याचं कारण एवढंच की मी एमडी फिजिओलॉजी मध्ये केलंय.
वा.
फिजिओलॉजी म्हणजे शरीर क्रियाशास्त्र आणि माणसाची शरीराची क्रिया नेमकी कशी चालते हा माझा संशोधनाचा आणि अभ्यासाचा विषय आहे.
हम्म.
आणि गेली वीस पंचवीस वर्ष मेडिकल प्रॅक्टिस करताना नव्याण्णव टक्के लोक आपली महाराष्ट्रीयनच तपासली जातात. त्यामुळे लाखो महाराष्ट्रीयन माणसं तपासून झाल्यानंतर मला हे लक्षात आलंय की मराठी माणूस असा का वागतो, त्याच्या वागण्या बोलण्यामागे नेमकी काय भानगड आहे, हा त्याचे त्याची प्रतिक्रिया कशी येते, तो कुठल्या गोष्टीवरती चिडतो, कुठल्या गोष्टीवरती खुश होतो, कुठल्या गोष्टीवरती आजारी पडतो, कुठल्या गोष्टीवरती ताण निर्माण होतो, त्याच्या सहज प्रेरणा कुठल्या, अंतर्प्रेरणा कुठल्या, प्रतिक्षिप्त क्रिया कुठली.
<laughs> ऐतिहासिक कारण काय,
तर हा आपला विषय आहे. आणि त्या अनुषंगाने मराठी माणसाचा तुम्ही
आदिम काळ काय होता?
आता आपण आदिम काळ हा जर शास्त्रीय दृष्ट्या बघायला गेला तर साधारणतः शास्त्रीय दृष्ट्या याच्या काळाचे टप्पे आपण करतो. म्हणजे एक आपण अश्मयुग असतं, अश्मयुगानंतर कांस्ययुग असतं, कांस्ययुगानंतर ताम्रयुग असतं, ताम्रयुगानंतर लोहयुग असतं, लोहयुगानंतर मग प्राचीन काळ चालू होतो, प्राचीन काळानंतर मग प्राचीन काळाचे तीन टप्पे केले.
करेक्ट
अतिप्राचीन म्हणजे साधारणतः दोन लाख वर्षे ते दहा हजार वर्ष, प्राचीन त्याच्यामध्ये दहा हजार वर्ष ते चार हजार ते दोन हजार वर्ष म्हणजे सिंधू संस्कृती वगैरे त्या भागाचा, आणि त्याच्यानंतरचा मग पुराणांचा आणि आपला मौखिक इतिहासाचा काळ सुरू होतो, आणि मग अर्वाचीन काळ सुरू होतो.
करेक्ट वगैरे हम्म.
आता अर्वाचीन काळामध्ये पण तीन टप्पे आहेत.
हम्म.
एक अर्वाचीन काळ जो आहे तो साधारणतः अवैदिक दर्शनांचा आहे, जो इसवी सन पूर्व पाचशे ते इसवी सन नंतर पाचशे अशा पद्धतीचा आहे. नंतर मग वैदिक दर्शन आहे आणि वैदिक दर्शनानंतर आधुनिक काळ सुरू होतो. आधुनिक काळामध्ये पूर्व आधुनिक काळ ज्याच्यामध्ये साधारणतः अ यादव आणि मध्ययुगीन राजवट आणि मुस्लिम आक्रमण आहेत, त्याच्यानंतरचा काळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आहे, आणि त्याच्यानंतरचा उत्तर काळ म्हणजे पेशवाईचा काळ आहे, आणि त्याच्यानंतर मग आपलं स्वातंत्र्य लढ्याचं सगळं सुरू होतं. त्याच्यामधल्या पूर्वार्धामध्ये अठराशे सत्तावन्न ते सुधारणावादी चळवळी, नंतरचा मग टिळक आणि गांधींचा काळ, मग भारतीय राष्ट्रीय आंदोलन, आणि त्याच्यानंतरचा जो उत्तर काळ आहे तो आपल्या भारतीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा भौगोलिक प्रादेशिक अस्मिता आणि त्याच्यातून महाराष्ट्राची झालेली निर्मिती किंवा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा इतिहास, असा हा सगळा मोठा एक पाच दहा लाख वर्षाचा जो आहे टप्पा, याच्यामधून हा मराठी माणूस घडलेला आहे.
हम्म. स्कॅन आहे.
कारण प्रत्येक काळाच्या प्रत्येक एका एककाचा तिथल्या तिथल्या घडामोडींचा मराठी माणसाच्या वागण्यावर, बोलण्यावर, वर्तनावर मोठा परिणाम झालेला आहे.
नाही, आमच्या प्रेक्षकांना हे कळलं पाहिजे की आदिम काळामध्ये आदिमानवाचे काही अवशेष हे महाराष्ट्राच्या कुठल्या नद्यांच्या काठी, कुठल्या गावांमध्ये किंवा असं काही मिळालेलं आहे का? म्हणजे एक साधारणपणे या महाराष्ट्रामध्ये आदिमानव कोणत्या काळामध्ये वावरत असावा, म्हणजे असं काही सापडलेलं आहे का?
याच्याबद्दल मला एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की साधारणतः जगभरामध्ये आउटसाइड the Africa नावाचा सिद्धांत प्रचलित आहे की छत्तीस ते चाळीस लाख वर्षापूर्वी आफ्रिकेमध्ये आधी होमोसेपियन्स, ज्याला अनेक म्हणजे वानरापासून नराची निर्मिती झाली आणि होमोसेपियनची निर्मिती ही आफ्रिकेत झाली आणि तिथून सगळ्या जगभरात पसरला असा एक साधारणतः आउटसाइड द सिद्धांत आफ्रिकेमधून मानव पसरला असा मान्य झालेला आहे.
सिद्धांत आहे.
परंतु जेव्हा मी महाराष्ट्राचा विचार करतो ना, तेव्हा मला असं वाटतं आपण इथलेच आपण इथलेच आहोत, कारण आपले पुरावे तसे सांगतात.
अच्छा.
म्हणजे महाराष्ट्राच्या बाबतीत जर म्हटलं झालं तर सर्वप्रथम मानवी इथे इतिहासाचे जे पुरावे, म्हणजे माणूस इथे राहत होता याचा पुरावा जर तुम्हाला कुठे सापडला असेल तर आळेफाट्याच्या शेजारी बोरी खुर्द नावाचं गाव आहे, तिथे एक नदी आहे आणि त्या नदीच्या किनारी एक मोठा ढिगारा सापडला राखेचा.
हम्म.
आणि जेव्हा डेक्कन कॉलेज ऑफ आर्किओलॉजी पुण्यातलं ज्यांनी संशोधन केलं तिथे सांखले यांच्या नेतृत्वाखाली, तेव्हा लक्षात आलं की चार लाख वर्षापूर्वी इंडोनेशियामध्ये तोबा नावाचा एक ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता आणि त्या उद्रेकाची राख या सगळ्या भारतीय उपखंडावरती पसरली होती आणि भारतीय उपखंडातल्या त्या राखेचा तो ढिगारा होता.
हम्म.
आणि त्या ढिगाऱ्याचं उत्खनन केल्यानंतर लक्षात आलं की साधारणतः दोन ते अडीच लाख वर्षापूर्वी माणूस त्या आळेफाट्याच्या परिसरामध्ये राहत होता.
हम्म.
त्याचं परशु असेल, त्याच्या कुऱ्हाडी असतील, त्याच्या दाताचे अवशेष असतील, ते तिथे सापडलेले आहेत. हे सगळ्यात पुरा प्राचीन पुरावा की महाराष्ट्रामध्ये माणूस राहत होता. म्हणजे आर्य, क्षत्रिय आणि आक्रमण ही खूप नंतरची गोष्ट झाली. दोन लाख वर्षापूर्वी माणूस इथे राहत होता. मग अशा पद्धतीचे संशोधनाची महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र पुरातत्व खात्याने किंवा डेक्कन कॉलेज ऑफ आर्किओलॉजीने जेव्हा सर्वे केले तर महाराष्ट्रामध्ये तीनशे साठ पेक्षा जास्त साईट आहेत. म्हणजे शहादा प्रकाशामध्ये साळोदा नावाचं आहे, किंवा दायमाबाद आहे श्रीरामपूरच्या शेजारी, किंवा चिरकी नाला आहे, किंवा शिरूरच्या शेजारी इनामगावनाचे एक आर्किओलॉजिकल साईट आहे, किंवा गोदावरीच्या, म्हणजे शेवटी प्राचीन इतिहास हा नद्यांचा इतिहास आहे आणि गोदावरीचं खोरं असेल, तापीचं खोरं असेल, नर्मदेचं खोरं असेल, कृष्णेचं खोरं असेल, वैनगंगेचं आणि पैनगंगेचं खोरं असेल, या सगळ्या भागांमध्ये उत्खनन झालेली आहेत.
जोरबे.
या उत्खननामध्ये जी काही अवशेष मिळालेली आहेत त्या अवशेषांचं अवलोकन आणि शास्त्रीय पद्धतीने विवेचन केल्यावर लक्षात येतं की साधारणतः माणूस दीड ते दोन लाख वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये राहत होता. आता त्याच्या पुढचा टप्पा तुम्ही बघाल तर मग तो कोकणात तुम्हाला आढळतो की कोकणामध्ये कातळ शिल्प आहे, ज्याला पेट्रोग्लिफ म्हणतो आपण असे.
हम्म.
आणि साधारणतः या रेडिओ मॅपिंग केलं याचं शास्त्रीय पद्धतीने, तर रेडिओ मॅपिंग केल्यानंतर लक्षात आलं की हे पेट्रोग्लिफ कातळ शिल्प जी कोकणच्या कातळ कड्यावरती पंधराशे पेक्षा जास्त ठिकाणी आढळली, म्हणजे सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये मिळून. आणि त्या पेट्रोग्लिफमध्ये अं, मानवी आकृत्या आहेत, बाहुल्यांच्या आकृत्या आहेत, शहामृग आहे किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये न आढळणारा गेंडा त्याच्यामध्ये दिसतो, मासे त्याच्यामध्ये दिसतात. त्यांच्या त्या काळच्या काही ज्या संकल्पना असतील धार्मिक वैचारिक, त्या संकल्पनांचं आरेखन तिथे दिसते. आणि हे साधारणतः वीस हजार ते चाळीस हजार वर्ष जुनं आहे. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये वीस ते चाळीस हजार वर्षापूर्वी पण माणूस राहत होता. तो माणूस शंभर टक्के मराठी होता, जनुकीय दृष्ट्या मराठी होता, त्याला शिल्पकला पण येत होती, त्याचा आप आपापसामध्ये चलनवलन होतं आणि त्याची काहीतरी सांकेतिक भाषा सुद्धा होती. या पद्धतीने अतिप्राचीन काळामधला महाराष्ट्र आपल्याला दिसतो. मग नंतरच्या काळामधला तुम्ही जेव्हा विचाराल तेव्हा
अश्मयुगात आणि नवाश्मयुगामध्ये महाराष्ट्र कसा दिसत होता याची एक छोटी कल्पना आपल्याला आली. दहा पुस्तकं वाचून जे आपल्याला कळत नाही ते असे एखाद्या माणसाशी आपण चर्चा केली की कळतं. तर निदान आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार एक दोन लाख तीन लाख वगैरे वर्षांपासून आपण इथे आहोत. आणि नंतर एक शेतीचा जो काळ सुरू झाला तर मराठीमधली मराठी मुलखातली जी शेती आहे तर त्या शेतीचा शोध आणि त्याच्यामधले जे एकूण मग शेतीनंतरचं जे मध्ययुग सुरू होतं, म्हणजे प्राचीन काळ संपल्यानंतर जे एक मध्ययुग सुरू होतं, तर भारता महाराष्ट्रामधले तो थोडं शेतीबद्दल आपण जाणून घेऊ आणि मग मध्ययुगाची जडणघडण कशी झाली, मध्ययुग म्हणजे नेमकं काय होतं महाराष्ट्रामध्ये, तर त्या मध्ययुगाच्या बद्दल अगदी छत्रपती शिवराय म्हणजे पेशवाईच्या अंतापर्यंत तुम्ही आम्हाला म्हणजे महाराष्ट्रामधल्या शेतीबद्दल जरा बोलू, अं, त्याच्याबरोबर थोडंसं आम्हाला इथली जे शेतीमध्ये बोलल्या बोलल्यानंतर आपल्याला आपण आहार काय घेत होतो, महाराष्ट्राच्या माणसाशी कशी घडली, म्हणजे अन्न कसे खात होते, शेती कुठली करत होते, कोणत्या प्रकारचे पेहराव होते, थोडक्यात आम्हाला मध्ययुगामध्ये, कारण आधी मी काळामध्ये कुठले कपडे घालत होतो कुठले काय खात होतो त्याच्याबद्दल आपण काही जास्त बोलू नाही. जगातली सगळ्याच ज्या भटक्या टोळ्या होत्या किंवा आदिम टोळ्या होत्या ते मांस खात होते, कंदमुळं खात होते, हे सगळ्यांना माहिती आहे. पण मध्ययुगामध्ये आहार बदललेला आहे, वेश बदललेला आहे, राज्यव्यवस्था निर्माण झालेली आहे, कृषी व्यवस्था निर्माण झालेली आहे. तर त्याबद्दल जर आपण बोलू आणि मग आपण मराठीच्या उगमाच्या संदर्भामध्ये पुढचा माझा प्रश्न असेल. पण आधी आपण महाराष्ट्रामध्ये शेती सुरू झाल्याचे काही पुरावे कुठे आढळतात?
अं, फार चांगला आणि इंटरेस्टिंग प्रश्न आहे सर. याच्या संदर्भामध्ये शेती आली म्हणजे माती आली.
बरोबर आहे, माणसं
आपण म्हणतो आमची माती आमची माणसं. शेवटी माणूस हा मातीतून घडतो, त्याला सगळी जीवनसत्व मातीतून मिळतात आणि मातीचा जो गुण असतो तो पाण्यात उतरतो, पाण्याचा गुण निसर्गात उतरतो आणि पाणी आणि निसर्ग मिळून माणसाचं पोषण करत असतो.
अगदी करेक्ट, व्हेरी
त्यामुळे साधारणतः कुठलाही माणूस हा तिथल्या मातीचा आणि तिथल्या पाण्याचा आणि तिथल्या निसर्गाचा असतो.
हम्म
त्याचं पोषणच मुळात या तीन घटकांमधून होत असल्यामुळे त्याच्या मातीचा गुण त्याच्यात उतरतो.
ते ते ते
सगळ्यात आधी मातीचं विश्लेषण करायला मला आवडेल, कारण साधारणतः या जगाची निर्मिती झाली बिग बँग मधून, नंतर पृथ्वीची निर्मिती झाली चाळीस कोटी वर्षापूर्वी.
वा, व्हेरी गुड.
ह्या महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली, इथली माती निर्माण कशी झाली, हे फार इंटरेस्टिंग आहे, कारण ते शेतीशी संबंधित आहे.
हम्म. करेक्ट.
कारण साधारणतः आठ लाख वर्षापूर्वी एक महाप्रचंड असा भूकंप झाला आणि भूकंपामधून म्हणजे ज्वालामुखी फुटला आणि ज्वालामुखी फुटल्यानंतर पुढची चाळीस लाख वर्ष पृथ्वीच्या पोटातून अगणित असा लावा सगळा या पसरला आणि तो पसरल्यानंतर जो उंचवटा निर्माण झाला तो उंचवट्यातून तो लावा वाहत गेला, कुठून पश्चिमेकडून पूर्वेच्या दिशेला वाहत गेला आणि तो साधारणतः महाबळेश्वरच्या डोंगरातून राजमहेंद्रीपर्यंत कर्नाटकच्या दिशेने जाऊन पुढे आंध्राच्या दिशेने तो पश्चिम समुद्रापर्यंत जाऊन पूर्व समुद्रापर्यंत जाऊन पोहोचला.
हम्म. हम्म. लाभ सुरू
आता सह्याद्री जो निर्माण झाला ना तो त्या लावाच्या त्यातून.
हम्म. त्यातनं झालंय.
फक्त नर्मदा आणि तापीचं खोरं हे पश्चिम वाहिनी आहे, बाकी उर्वरित महाराष्ट्र भीमा असेल, पैनगंगा, वैनगंगा, गोदावरी ह्या सगळ्या पश्चिम वाहिन्या नद्या ज्या आहेत त्या सगळ्या ज्वालामुखीतून तयार झाल्या.
हम्म. व्हेरी
आणि जो वर्षानुवर्ष हा लावा एकावर एक थर जमत गेले आणि तो थंड झाला, त्याच्यातून महाराष्ट्राची निर्मिती झाली.
हम्म.
महाराष्ट्र म्हणजे दक्षिण पथ, आजचा महाराष्ट्र नाही, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, महाराष्ट्र आणि नर्मदेच्या खालचा गुजरातचा भाग हा सगळा मिळून जुना महाराष्ट्र आहे.
बरोबर आहे. हो, म्हणजे डेक्कनचं पठारच.
आणि दक्कनचं पठार हा दक्कनचा पठार आहे आणि हा लावाचा असल्यामुळे याच्यामध्ये खनिज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
Very good.
आणि खनिज ही ती रक्त म्हणजे लोह असेल, सेलेनियम असेल, कॉपर असेल, हे सगळं आपल्या रक्तात पाण्यातून उतरलंय. म्हणून राम गणेश गडकरी लिहिताना काय म्हणतात, कणखर देशा राकट देशा दगडांच्या देशा.
हम्म. त्या देशा.
म्हणजे कणखर देशा राकट देशा दगडांच्या देशा जेव्हा म्हणतो ना तेव्हा तुम्हाला कळणार नाही की ते इथल्या भूभागाविषयी म्हणतात की इथल्या माणसाविषयी म्हणतात, कारण इथला माणूस पण असाच आहे, तो कणखर आहे, राकट आहे आणि दणकट आहे.
हं. <laughs> दचकट आहे.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हा सगळा लावा रसातून घडलेला दक्कन असल्यामुळे तुम्ही आम्ही शेतकरी आहोत, आपण शेती जवळून बघितली, तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या शेतकऱ्यांना शेती मिळालेली नाही.
हम्म.
जसं उत्तरेमध्ये गाळाचा प्रदेश असतो आणि गंगेला पूर आला की दरवर्षी गाळ पसरतो, सुपीक जमीन तयार होते.
आपलं
महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी शेती केली त्याला माहितीये की दगड गोटे काढून आपली माती आपल्याला घडवायला लागते.
घडवावी लागते.
त्यामुळे इथली माती आपण कमावलेली माती, ही जी काळी माती आहे ना, ही आपल्याला मिळालेली नाही, कमावलेली आहे.
वा, क्या बात.
आणि म्हणून नांगराचा शोध या महाराष्ट्रात लागला.
Very good.
आणि ह्या नांगराचा शोध
ही खूप नवीन नवीन गोष्ट आहे. ऐका,
आणि शिरूर शेजारी इनामगाव नावाची एक आर्किओलॉजिकल साईट आहे, तिथे गाढवाच्या हाडापासून बनवलेला नांगर सापडला
साईट मिळाली. वा वा वा.
आणि नांगराचा शोध हा सहा हजार वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये दिसतो.
अच्छा.
ही झाली पहिली इन्साइट. दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज देवेंद्र फडणवीस काय म्हणतात, जलयुक्त शिवार योजना, जलयुक्त शिवार, शरद पवारांचं सगळं राजकारणाचा जर गाभा बघितला तर अनालिसिस केल्यानंतर लोक म्हणतात अरे पाणलोट क्षेत्रात जे पवार साहेबांनी काम केलं ते काय जबरदस्त काम आहे, त्याच्यासारखं काम नाही.
पाणी हम्म
पुरातत्व अवशेषामध्ये सांगतो की शिरूर शेजारी इनामगाव जी साईट आहे ना, त्याच्यामध्ये घोड नदीला बांध घालून पाणी अडवलंय आणि शेतीसाठी वापरलंय, अशा पद्धतीचं उत्खनन सापडलेलं आहे.
सापडले.
म्हणजे याला सुद्धा आपल्याकडे चार हजार वर्षाचा इतिहास आहे. जलयुक्त शिवार ही काय आजची संकल्पना नाही. जलयुक्त शिवार ही चार ते सहा हजार वर्षापूर्वी सिंधू नदीच्या समकालीन म्हणजे सिंधू संस्कृतीच्या समकालीन साळोदा संस्कृती असेल, तापी संस्कृती असेल, इनामगावची संस्कृती असेल, दायमाबादची असेल, पैठण असेल, पैठणमधला चिरकी नाला असेल, इथे कृषक संस्कृती आपल्याला सापडलेली दिसते.
संस्कृती समकालीन. हम्म.
आता दरवर्षी आपल्या या पुण्याच्या परिसरामध्ये दरवर्षी एक वाद असतो की बैलगाडी शर्यतांना मान्यता मिळालीच पाहिजे.
हम्म. हा.
आणि बैलगाडी शर्यत म्हणजे इकडे म्हणजे बैलाचं फार इज्जतीचं काम आहे ते सगळं, सातारापासून ते साधारणतः नगरपर्यंत.
इज्जतीचा. <laughs> अगदी
तर ह्या बैलगाड्या शर्यतीमध्ये आपल्याला एवढा का इंटरेस्ट, बैल गाय याच्यामध्ये आपल्याला एवढा इंटरेस्ट का असेल? तर तुम्हाला सांगतो, श्रीरामपूरच्या शेजारी दायमाबाद नावाचं एक आर्किओलॉजिकल साईट आहे आणि तिथे एक रथ सापडलेला आहे.
माहिती. अरे
आणि तो रथ लहान मुलांच्या खेळण्याचा रथ नाही, बावीस किलोचा रथ आहे जो डेक्कन कॉलेज ऑफ आर्किओलॉजी मध्ये ठेवलेला आहे. आणि त्याला एक बैल तिथे पुढे टांग लावलेला आहे. आणि त्या साधारणतः ज्या बैलगाडी शर्यतीमध्ये छक्कड असते की नाही, तशाच पद्धतीचा रथ हा साडेचार हजार वर्षापूर्वी तिथल्या गुराख्यांना सापडला.
तसंच आहे.
गुराख्यांना तो रथ खोदला तेव्हा सापडला, म्हणून तिथे आर्किओलॉजिकल साईट तयार झाली. आणि ती साईट तयार झाली तेव्हा तिथल्या कृषक संस्कृतीचा शोध लागला आणि तिथे घरं सापडली.
शोध लागला.
त्या घरामध्ये बाजरीचे बारलीचे दाणे सापडले.
इच्छा
गहू नंतर आलेला आहे आपल्याकडे, पण मुळात आपल्याकडे काय होतं, गहू आपण काय माणसाळवलं तर आपण बाजरी माणसाळवली, आपण बारली माणसाळवली. आणि आपण आपला प्राचीन शेतकरी काय खात होता, त्याची घरं कशी होती, त्याचं खाद्यपदार्थ कुठले होते, त्याला कुठली गोष्टीतून पोषक तत्व मिळत होती, हे साधारणतः म्हणजे महाराष्ट्रासाठी शेतीचा शोध, जलयुक्त शिवाराचा शोध, बैलांचा शोध किंवा छकडीचा शोध हा साधारणतः चार ते सहा हजार वर्ष जुना आहे असा आपला पुरातत्व इतिहास खात्रीने सांगतो.
जनावर. अगदी मूलभूत जी मांडणी आहे की महाराष्ट्रामधला जो माणूस आहे तो शेती कसा करू लागला, नांगर नांगराचा शोध ही फार महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे. आता त्या अनुषंगाने
अजून एक ऍडिशनल तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रीयन माणसं माणसाचं एक वैशिष्ट्य आहे की इथली जमीन नांगरली गेल्याशिवाय पीक देत नाही आणि इथली माणसं पण नांगरणी केल्याशिवाय पीक देत नाही.
पीक देत नाही.
या महाराष्ट्रात सगळ्यात मोठी नांगरणी जर कोणी केली असेल तर ती कोणी केली?
हम्म.
ती केली आहे कर्ण कर्मवीरांनी.
तर मग भाव
आणि कर्मवीर भाऊराव पाटीलांनी रयत शिक्षण सुरू करण्याच्या आधी किर्लोस्करांकडे ते नांगराच्या कारखान्यामध्ये व्यवस्थापक म्हणून काम करत होते.
हम्म. काम करत होते.
आणि नंतर त्यांच्याशी त्यांचं कुपर शेटशी जेव्हा वाजलं तेव्हा त्यांनी नांगराचा कारखाना काढला होता सातारमध्ये आणि प्रबोधनकार ठाकरे त्याच्यामध्ये पार्टनर होते.
माहिती.
आणि नांगराचा कारखाना बंद करून नंतर त्यांनी ठरवलं की जमीन नांगरण्यापेक्षा माणसं नांगरू इथं पीक चांगलं येईल.
माणसं नांगर
आणि या महाराष्ट्रामध्ये जे काही पीक सुधारणावाद्यांचं आलंय रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आणि शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून.
उभं राहिलं.
त्यातली बहुतांशी लोक ही कर्मवीरांच्या नांगरणीतून तयार झालेली आहेत आणि प्रबोधनकारांच्या नांगरणीतून तयार झाली आहेत.
रयत.
त्यामुळे आज काही पण वाद झाला ना, जास्त चर्चा करायची नाही, नांगरायला सुरुवात करायची, हे फार महत्वाचं आहे.
हम्म. अतिशय चांगला मुद्दा शेतीच्या अनुषंगाने आपल्याला मिळाला. शेती आणि भाषा, आणि भाषा आधी मिळालेली आहे, त्याच्या अगदी खोलात म्हणजे सत्तर हजार वर्षाच्या खोलात आपण जाऊ नये, परंतु मरा मराठी जी भाषा आहे, जी आज अभिजात भाषा म्हणून सगळ्यांनी स्वीकारलेली आहे, या भाषेचा थोडासा धांडोळा, ऐतिहासिक धांडोळा की मराठी भाषेचा उगम, त्याचं काय सगळ्यात जुनं काय काय सापडतंय, तर तुमच्या शिलालेखांचा पण चांगला अभ्यास आहे, तर जरा आमच्या प्रेक्षकांसाठी ह्या मराठीचा उगमाचे जे स्रोत आहे मराठीच्या, तर ते जरा आम्हाला समजून सांगा.
मराठी ही आपली प्राकृत भाषा आहे आणि म्हणजे मुळात हे जे काही आता वेगवेगळ्या भाषा समूहांची निर्मिती झाली आणि त्याच्याविषयी लिंग्विस्टिक एक शास्त्रच निर्माण झाले, भाषाशास्त्रच उभं राहिले.
उभं राहिलेलं.
त्याच्या अनुषंगाने जर आपण बघायला गेलं तर जो प्राचीन भारत होता ना, याच्यामध्ये साधारणतः सहा प्राकृत भाषा होत्या. मागधी, अर्धमागधी, शौरसेनी, पैशाची आणि महाराष्ट्रीयन प्राकृत. तर महाराष्ट्रीयन प्राकृत ही मराठीची आई आहे आणि महाराष्ट्रीयन प्राकृतातून मराठी निर्माण झालेली आहे. याचा संदर्भ जर तुम्हाला शोधायला गेलं तर सर्वात प्राचीन संदर्भ सापडतो गाथा सप्तशतीमध्ये. आणि गाथा सप्तशती ही साल सातवाहन राजा म्हणजे महाराष्ट्रामध्ये इसवी सन पूर्व अडीचशे ते इसवी सन नंतर अडीचशे असे साधारणतः साडेचारशे ते पाचशे वर्ष सातवाहन राजांचा काळ होता. त्याच्यामधला हाल सातवाहन हा एक राजा होता जो इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये होता आणि त्याने त्याच्या काळामधल्या सातशे लोककथांचा आणि गाथांचा संग्रह केला, ते म्हणजे गाथा सप्तशती.
सप्तशती.
त्याच्यामध्ये मराठी पायीये असा उल्लेख आहे आणि मराठी माणूस त्या काळामध्ये कसा राहत होता, शेतीची गाणी कशी म्हणायचा, त्याच्यामधल्या लोकरीती संस्कृती कशा आहेत, ते आज गाथा सप्तशती अजूनही उपलब्ध आहे.
हम्म.
भांडारकरमध्ये गेले इन्स्टिट्यूटमध्ये तर तुम्हाला ती मिळेल. त्याच्यामध्ये सर्वप्रथम या मराठीचा उगम तुम्हाला सापडतो आणि आजचं मराठी जर बघितलं ना तर साधारणतः त्याची मूळ संकल्पना तुम्हाला तिथे आढळेल.
वा, समजून
दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर मराठीचं व्याकरण जर कोणी लिहिलं तर ते संस्कृतच्या आधी वररुचीने मराठीचं व्याकरण लिहिलंय आणि ते पण साधारणतः इसवी सन पहिल्या दुसऱ्या शतकामध्ये वररुचीने मराठीचं व्याकरण निर्माण केले. संस्कृतचं व्याकरण पाणिनीने त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या शतकात तयार केले. किंवा आपण सहाव्या सातव्या शतकातला शाकुंतल जर बघितलं ना, कालिदासाचा अभियान शाकुंतल आपल्याला माहिती आहे, तर या शाकुंतलमध्ये तिथला जो जनरल मास आहे, पब्लिक, तो संस्कृतमध्ये बोलतो, मात्र तिथले जे क्लास लोक आहेत, ब्युरोक्रेट्स, ते मात्र मराठी प्राकृतात बोलतात.
हम्म. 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 हम्म.
कारण तो कालिदासाचा जो परिसर आहे उज्जैन आणि नागपूर ह्या सगळ्या भागामध्ये ते सगळं घडलेलं नाट्य आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मराठी ह्या त्या दृष्टिकोनातून खूप समृद्ध आहे. किंवा आपण जर बघितलं की बौद्धांचे जे काही शिलालेख आहेत ते आता महाराष्ट्रामध्ये साधारणतः साडेआठशे बौद्ध लेणी आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक लेण्यामध्ये कोणी हे दान केलेलं आहे, कसं दान केलेलं आहे, किंवा नाणेघाटामधला शिलालेख आहे, त्या नाणेघाटाच्या शिलालेखामध्ये नागनायिका या राणीने सर्वप्रथम मराठीनो असा उल्लेख केलेला आहे आणि तो उल्लेख सुद्धा साधारणतः आजपेक्षा बावीसशे वर्ष जुना असा उल्लेख आहे. किंवा नाशिकची जी काही त्रिरश्मी लेणी आहे त्याच्यामध्ये नहपान क्षत्रपाचा उल्लेख आहे आणि हा तोच नहपान क्षत्रप आहे. म्हणजे आपल्याकडे ही गुढीपाडव्याची परंपरा आहे. आता गुढीपाडवा कुठून आला तर साधारणतः नहपान क्षत्रप हा चोवीसावा सातवाहन राजा होता आणि त्याच्या काळामध्ये आपला हा शालिवाहन हा चोवीसावा सातवाहन राजा होता आणि त्याच्या काळामध्ये नहपान क्षत्रप जो इराणकडून आला होता आणि त्याने महाराष्ट्रावरती आक्रमण केलं. त्या काळामध्ये पैठण ही सातवाहनांची राजधानी होती.
राजधानी होती.
तर सेफ्टी म्हणून मागे सरकून पैठणमधून शालिवाहन राजे हे नाशिकला आले आणि नाशिकच्या शेजारी गोवर्धन नावाच्या ठिकाणी इसवी सन अठ्याहत्तर मध्ये घनघोर अशी लढाई झाली आणि या नहपान क्षत्रपाचा आपल्या सातवाहन राजाने पराभव केला आणि त्या पराभवाच्या स्मृतिप्रित्यर्थ पहिल्यांदा गुढी उभारली गेली आणि शालिवाहन शक सुरू झाला.
हम्म. झाली, पराभव केला ते
आपण जे मराठीमध्ये शालिवाहन शक म्हणतो ना, इसवी सन अठ्याहत्तर म्हणजे ख्रिस्ताचा जन्म इसवी सन एक आणि आपला शालिवाहन शक हा इसवी सन अठ्याहत्तर आणि त्याचा संदर्भ तुम्हाला नाशिकच्या त्रिरश्मी लेणीमध्ये आढळतो.
लिहितो एक आणि पुढे
आणि मराठी नववर्षाची सुरुवात शालिवाहन शकापासून आपण करतो, ती पण साधारणतः आता म्हणजे एक्झॅक्टली म्हणायचं झालं तर दोन हजार वर्ष जुनी अशी. आणि मग नंतर अर्वाचीन काळामध्ये जैनांचं जे साहित्य आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठी प्राकृतामध्ये आहे. म्हणजे गौड हो, विनय सुरींनी लिहिलेले साहित्य असेल किंवा जैन आगम जे आहेत ही मराठी प्राकृतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संवर्धित केली आहेत. किंवा म्हणजे मराठीतला पहिला जो शिलालेख आहे तो श्रावण बेळगोळमध्ये गोमटेश्वराची जी मूर्ती आहे त्याच्या पायथ्याशी जो कोरलेला आहे की चामुंडराय करविले गंगाराय सुत्ताराय करविले, हा जो शिलालेख आहे हा साधारणतः नवव्या शतकामधला आहे आणि तो मराठीमधला कोरीव अशा पद्धतीचा मोठा असा पहिला शिलालेख आहे जो नवव्या शतकातला आहे. आणि आपल्याला असं वाटतं की जैन लोकांचा मराठीशी काय संबंध आहे, तर सगळे जैन गुजरातमधून आले, तसं बिलकुल नाहीये.
नाही नाही नाही
उलट गुजरातवरतीच मराठ्यांची राज सत्ता होती. म्हणजे गायकवाड हे तर खूप नंतरचे, सयाजीराव गायकवाडांनी बडोद्यावर सत्ता गाजवली आणि गायकवाडांनी गुजरातचं राज्य चालवलं, ही तर शंभर दीडशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. परंतु चालुक्यांचा एक वंश तो इसवी सन सहाव्या सातव्या शतकामध्ये गुजरातचा राजा झाला आणि चालुक्यांचा अपभ्रंश साळुंके तयार झाले.
बरोबर,
म्हणजे सोलंकी आहेत गुजरातमधले, हे मूळ चालुक्य, हे महाराष्ट्रातले.
ते चालुक्यच
त्यामुळे मराठीचं जर बघितलं तर साधारणतः ह्या पद्धतीचे प्राचीन असतात. आणि मग नंतर तर लिखित मराठी जी आहे ती लिखित मराठी आपल्याला जी सापडते ती लीळा चरित्रातून माईंभटाची सापडते आणि महानुभावांनी त्यांच्या लिप्या मराठीमध्ये लिहिल्या. त्याच्यानंतर मग शैव परंपरेतलं पण आढळतं.
मग भागवत परंपरेने तर मग त्याला ज्ञाना ज्ञाने ज्ञानेश्वराने तुकारामाने म्हणजे पाया रचला, नामदेवाने इमारत उभारली आणि तुकारामाने त्याच्यावरती कळस.
ज्ञानेश्वरी तुकारामाची गाथा. फार मराठीच्या उगम आणि एकूण मध्ययुगामधली राज्यव्यवस्था.
हा म्हणजे मराठी याच्यामधला मुद्दा महत्वाचा आहे की मराठी हा मराठी प्राकृतातून आली, ती इथली जैविक भाषा आहे, तिचा संस्कृतमधून अजिबात उगम झालेला नाही आणि संस्कृतमधून उगम झालेला नाही म्हणूनच आला आपल्याला अभिजात दर्जा मिळालेला आहे.
हं. हं. हं.
कारण कुठल्याही भाषेला जेव्हा अभिजात दर्जा मिळतो तेव्हा ती ओरिजिनल म्हणजे स्वतः तयार झालेली जैविक अशा पद्धतीची असणे अटच आहे. आणि आपली मराठी काही कोणापासून आलेली नाही, ती जैविक आहे, इथल्या मातीची, जमिनीची, माणसांची, संस्कृतीची भाषा आहे. त्यामुळे ती अभिजात ठरलेली आहे. ती अजिबात कोणी तिची आई नाही आणि कोणी तिचा बाप नाही, ती स्वतःच इथे जन्माला आली, इथली माती तिची आई आहे.